नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं की आजकाल खूप ऑनलाईन एस एम एसचे स्कॅम चालू आहे, जेणेकरून आपले बरेच मित्र वगैरे त्यामध्ये बरेच पैसे घालवलेत किंवा घरातल्यांनी देखील त्याच्या छोट्याशा चुकांमुळे बरेच पैसे गेलेले आहेत. तर तुम्हाला काय नाही करायचं, एक छोट्याशा गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे की कुठल्याही मेसेजच्या शेवटी काय लिहिलं हे बघायचं. समजा जी लिहिलेलं असेल तो असतो गव्हर्मेंटचा, एस लिहिलेला असेल तर तुम्ही कुठल्या सर्व्हिसेस अवेल करतायत त्याचा तो मेसेज असतो. जर त्याच्यामागे टी लिहिलेला असतो तो बँकिंगच्या ट्रान्झॅक्शन रिलेटेड असतो किंवा तुमच्या इतर कुठले ट्रान्झॅक्शन असेल त्याच्या रिलेटेड असतो. आणि शेवटी पी लिहिलेला असेल तर तो असतो प्रमोशनल मेसेज. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर काहीच लिहिलेलं नसेल तर लक्षात घ्यायचं की हे स्कॅम असू शकतं आणि त्याच्या लिंकवर कुठल्या क्लिक करायचं नाही. कारण जर तुम्हाला हे सर्व जे कोड्स आहेत जर घ्यायचे असतील तर तुम्हाला टी आर ए आयच्या वेबसाईटवर जाऊन तो कोडसाठी रजिस्टर करावं लागतं आणि त्याची प्रोसेस स्कॅमर करू शकत नाही. ह्या छोट्याशा गोष्टीचं जर तुम्ही लक्ष दिलं ना तर तुमचे नक्कीच पैसे वगैरे वाचू शकता आणि स्कॅमपासून स्वतःला वाचू शकता. धन्यवाद.